तर शेतकरी मित्रांनो, आज आपण परत शिवाजी मुंजाभाऊ गोरे यांच्या शेतावर आलो आहे. याला काय काय वापरलं आपण?
दहा चौतीस सुपरओरा, ग्रीन हार्वेस्ट.
हं, ओके. तर एक साधारणतः किती माल निघाला असेल बरं आता मला?
माल आतापर्यंत अडीचशे कॅरेटच्या जवळपास निघाला माल ह्याच्यामध्ये.
अडीचशे कॅरेट. आणि किती क्षेत्र आहे असेल बरं आता?
सोळा गुंठे
सोळा गुंठ्यामध्ये अडीचशे कॅरेट माल गेलेला आहे.
निघाला गेलेला आहे. आणखीन किती नाही नाही म्हणलं तर चारशे कॅरेटच्या जवळपास माल निघ
हं, म्हणजे टोटल सगळा आणि चार चारशे.
नाही नाही आणखीन चारशे.
वा, खूप जोर.
तार तुटायले ह्या काय साहेब बघा ना, तारी बांधी पण तुटायली,
हो, बांधी तुटायला लागली. त्यांचा टमाट्याचा प्लॉट आहे,
तार पण तुटायला.
त्यांनी बांधी तुटायला लागली, तार दबायला लागला, खाली वाकायला लागला, एवढा माल आहे. अडीचशे कॅरेट त्यांना आतापर्यंत निघालेत आणि त्यांना चारशे कॅरेटची अपेक्षा आहे. खूपच छान माल झालेला आहे. आणि रान जर बघितलं तुम्ही तर एक सोळा सतरा गुंठ्याचं रान आहे, क्षेत्र आहे.
पुढच्या रानामध्ये.
या आता भोपळ्याच्या शेतामध्ये आपण टमॅटो बघतोय. ओके, धन्यवाद.